अहो
काय ग अगं
काय हो
महान जीवनाचे हे शिलेदार
नाही बडला हा याची जोडीदार अहो
काय ग अगं कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा
काय हो मेहनती यांची अति हो श्रेष्ठा
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची
गृह गृहस्थीची जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे
हो आमचे हे
आमची
आमचे हे आमचे हे आमचे हे.
आमची ही आमची ही.
नमस्कार. Sahyadri वाहिनीच्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मी स्मिता गवाणकर नेहमीप्रमाणे मनपूर्वक स्वागत करते. संसार या शब्दाची व्याप्ती कितीतरी मोठी आहे बरं का, आणि ती व्यक्तिपरत्वे बदलत जाते. संसारातल्या अनेक गोष्टी इतक्या अवघड वाटतात, पण त्या वाटेवरून जाताना आपल्यालाच सोप्या करायच्या असतात की नाही. म्हणजे तुम्हाला मी उदाहरण देते. एखाद्या मुलीचा मित्र बनणं किती सोपी गोष्ट आहे, मित्राचा प्रियकर बनणं त्याहूनही सोपी गोष्ट आहे, प्रियकराचा नवरा बनणं हे ओघाओघानं आलंच. म्हणजे तुम्ही म्हणाल ह्याच्यात अवघड काय आहे? अवघड असं असतं, नवरा बनून बायकोचा प्रियकर होणं आणि प्रियकर झाल्यानंतर बायकोला मैत्रिणीसारखं वागवणं, आहे की नाही गंमत? असं झालं ना तर मग नवऱ्याला सुंदर मैत्रिणीची गरजच भासणार नाही आणि बायकोला समजूत घालणाऱ्या इतर मित्रांचीच गरज भासणार नाही. आजच्या प्रेमाची गोष्ट अशीच आहे. अहो, त्यांच्या लग्नाला तब्बल 25 वर्ष झाली आहेत, पण मैत्रीला 34 वर्ष झालेली आहेत. तो आहे गरम मसाला, गोडा मसाला, खारा मसाला असा परिपूर्ण व्यक्तिमत्व असलेला, तर ती आहे सुंदर बागेतल्या फुलांसारखी टवटवीत, तरतरीत, ताजी. म्हणूनच आमचे हे आहे प्रसिद्ध खामकर मसालेवाले अमर खामकर आणि ती आहे प्रसिद्ध नृत्यांगना आणि कोरिओग्राफर फुलवा खामकर. त्यांचं आपण जोरात स्वागत करूया. नमस्कार.
हाय, नमस्कार.
नमस्कार. हाय, किती छान गोड, ताजी, टवटवीत फुलवा खामकर,
किती छान. Nice meeting you.
नमस्कार मॅडम.
मसाले तज्ज्ञ, मसालेवाले अमर खामकर. अमर, फुलवा, आपण बसूया आणि इतक्या मस्त धपा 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 म्हणजे खूप गप्पा मारूया.
खूप गप्पा मारूयात.
तुला फुलवा बघितल्यानंतर मला धपा धपा हा शब्द येतो, कारण तू अशी हा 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 आयुष्याचा आनंद म्हणजे काय, आयुष्याचा प्रफुल्लितपणा म्हणजे काय, तरतरीतपणा म्हणजे काय, हे कुणाकडे बघून त्याची व्याख्या कळते तर आमची फुलवा खामकर.
Thank you.
फुलवा, मला सगळ्या प्रेक्षकांना सांगायला आज आनंद होतोय की कोरिओग्राफर म्हणून तिच्या 100 चित्रपट पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 100 झालेली आहे. शतक महोत्सव आपण साजरा करतोय म्हणून त्या दोघांना इथे बोलवलेले. पुन्हा एकदा आमचे हे आमची ही म्हणून तुमचं स्वागत करते.
Thank you.
34 वर्ष झाली मैत्रीला.
हो.
काय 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 कोणाला देऊ क्रेडिट? अमर?
आधी अमरने बोलणं फार गरजेचं आहे,
अमर बोलो.
का?
कारण मी खूप बोलत असते.
हां, नको बोलूस, तू बोल अमर.
कॉलेजमधून आमची मैत्री सुरू झाली, ती अजूनपर्यंत आहे, जशी आहे तशी आहे.
हां, हो
म्हणजे आम्ही भांडतो, आम्ही बोलतो आणि आम्ही सगळं बोलतो.
हो, ते आलं.
म्हणजे असं नाही की काही चूक असतात, चुका असतात, तर माझ्या चुका असतात, तिच्या चुका असतात.
हां.
सो we talk आणि we talk over finish आणि मग it goes on असं.
म्हणजे त्यालाच म्हणायचं की आमच्यात खूप संवाद आहे अजूनही.
अरे
आणि संवाद आहे म्हणून आम्ही आहोत असं मला वाटतं. संवाद पाहिजे.
फुलवा, कशी तुम्ही कसे म्हणजे मैत्री म्हणजे काय, सुरुवात कशी मैत्रीची तरी सुरुवात कशी झाली?
ॲक्च्युली मैत्री म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये जेव्हा गेले पोदारमध्ये
नाही 90, नाही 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 90 कसे, 92, 90, 89, 90, 91.
1990 साली. अरे हो, नाही रे, 94ला आपण पासआउट झालो.
हां,
चला सुरू झालं.
89 90. हां, त्या दिवशी तर तो मला म्हणलाय, आता मी काय म्हणतो आपल्या लग्नाला एक किती 15 वर्ष झाली.
हां हां
हॅलो, आसमा 20 वर्षाची आहे, 20 नाही 19, ते मागच्या 2 वर्षापूर्वी म्हणाला.
हां
तर मी म्हटलं बघ, म्हणजे मी तुला किती आनंद देते की तुला असं वाटतं की आत्ताच माझं लग्न झालंय नवीन.
कळतच नाही लग्न झालं की नाही.
सो तुझा प्रश्न, कारण असं मध्ये मध्ये आलं की मग आपला स्क्रीन प्ले बदलणार, आपण वरती पास्ट प्रेझेंट फ्युचर असं जाणार.
हां हा, असू दे असू दे.
आम्ही 11वीत असताना एक भेटलो एकमेकांना.
हां
म्हणजे मी पोदारमध्ये आणि अमर मिठी माझ्यापेक्षा 6 महिन्यांनी मोठा आहे, तर तो मिठीबाईला फेल झाला आणि मग तो पोदारला आला,
हां हां,
11वीला फेल झालो मी सायन्सला.
आणि मग तो पोदारला आला मला भेटायला, जणू काही आयुष्यात त्याच्या सहचरणीसाठी तो आला पोदारला.
मुद्दाम.
असंच झालं ते.
<laughs>
कधी कधी अनुत्तीर्ण होणं किती महत्वाचं असतं.
किती महत्वाचं असतं.
त्याची काही किंमतच नसते असं.
<laughs> तमाम प्रेक्षकांना ही जोडी काय आहे, यांच्या मैत्रीचं काय गंमत काय आहे ती कळली की तू बोललास की मी.
सो मी 11वीत आले वर्गात आणि बालमोहनमधली बालमोहनची विद्यार्थिनी आहे मराठी मीडियमची.
हो.
तो इंग्लिश म्हणजे बापरे असं व्हायचं तेव्हा. आणि मग हे गृहस्थ आले, असे माझा ग्रुप होता मित्रमैत्रिणींचा.
हां.
आणि अमर आता जसं आहे तसं हॅलो हाय असं करत ना, म्हणजे वरनं उभी राहिलीस तू कॉलेजमध्ये कट वरच्या बाल्कनीत आणि बघितलंस तर अमर असा येऊन ना कोणाशी तरी असं हॅलो ग्रुपमध्ये जाऊन की आपल्याला असं वाटतं की हा हे त्याचा बेस्ट फ्रेंड ग्रुप दिसतोय.
हां
मग तो हेच करत करत प्रत्येक ग्रुपमध्ये जाऊन तो असा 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 यायचा किंवा तो प्रोफेसर्सना इंग्लिशमध्ये खूप काही प्रश्न विचारायचा वगैरे. तर मी जरा इम्प्रेस झाले असं मराठी मीडियममधली वर्नॅक्युलर मीडियममधली एक मुलगी अशी 14-15 वर्षाची आणि मग असा एक स्मार्ट मुलगा, आणि आमचा ग्रुप होता.
हां हां
आणि हो खूप होते केस त्याला, आणि इथे नव्हते, मला कळलं नव्हतं कारण मी बुटकी होते.
मला केस कुरळे होते हो, पण चांगले केस.
हां,
मला खूप वर्षांनी कळलं की आम्हाला इथे केस कमी आहेत
तुझ्यामुळे गेले असं त्याचं म्हणणं आहे.
हा, म्हणजे
असं त्याचं म्हणणं आहे.
हां, मग बघ
100%.
बरोबर आहे.
चला,
तुला सांभाळता सांभाळता गेले. बर,
हो, कारण ऍक्च्युली असेल हा, कारण नाही माझ्या सासऱ्यांचे अजूनही छान आहेत केस, असे असे काढत
नाही नाही, हिला काही सांभाळायला लागलं नाही बाबा.
बघितलंस ना.
असतात ते. <laughs> बरं, तर मग मी जरा इम्प्रेस झाले, म्हणजे वा मस्त आहे मुलगा वगैरे.
बर.
आणि आमची मैत्री झाली, आमचा ग्रुप होता.
आणि मग मला आवडला हा. आणि मग ह्याने मला एकदम सांगितलं, हे बघ असं काय आपल्यात नाही हा, टेन्शन घेऊ नकोस तू. कारण आमचा जो दुसरा मित्र आहे त्याने राजेश म्हणून, राजेश गुड्डे, त्याने सांगितलं अमरला, अमरला बोलला की असं काय आपलीच मैत्रीण आहे आणि तुला असं काय तिच्याबद्दल वाटतं चुकीचं आहे वगैरे.
खूप खूप
हां.
तर मला जे असं कुछ कुछ होता है होतं, आणि आम्ही मणीसमध्ये बसलेलो आणि मग त्याने मला सांगितलं तुझं काय वाटून घेऊ ना, आपल्यात असं काही नाही आहे, तू काय टेन्शन घेऊ नकोस.
होता आहे.
म्हणजे ह्याने उलटं की आपली मैत्रीण आहे, त्याला गिल्टी वाटायला लागलं, आपल्याला कसं असं तिच्याबद्दल वाटतं.
हां.
मग माझा प्रेमभंग झाला.
हां.
आणि मग असं काही नाही, मग नंतर आम्हाला कळलं हा वेडेपणा.
हाय.
आणि मग त्याने मला I love you असं सांगितलं. 11वी 12वीत ना कुठेतरी हाईकला गेलो होतो ना आपण.
FY. हां,
हां, आता पुढे मग का
हां असो. आता पुढे मग
काय नाही,
तिला असं का सांगितलं पण तू अमर?
पहिली डेट सांग तू आपली.
घाबरलो ना. आमचं पण नवीन, माझं पण पहिलंच होतं, काय दादा नव्हते काय.
पण असं सांगितलं कशाला असं काही नाही आणि हे हे असं?
मग मैत्री तुटेल, मैत्री असते ना ती.
अच्छा, माहिती. हां.
एखाद्या मुलीला किंवा आपल्याबद्दल काही चुकीचं वाटत असेल किंवा आपल्याला काहीतरी चुकीचं वाटत असेल तर स्पष्ट करणं महत्वाचं आहे.
हां. बरोबर बरोबर. क्लिअर होत. फुलवा, तू लहानपणापासूनच कलासक्त, म्हणजे नाचू किती नाचू किती कंबर लचकली हे गाणं तुझ्यासाठीच लिहिलंय असं मला नेहमी वाटतं, कारण तू नाचतच असते. तुला सरळ चालताना शांत चालताना आम्ही कधी पाहिलेलं नाही आहे. हे नाचाचं सगळं आईकडूनच आलेलं ना जरा तुझी?
नाचाचं सगळं आईकडनं आलं. मी लहानपणापासून खूप ॲक्टिव्ह होते. म्हणजे आमच्या घरी वॉर्डरोब होता, त्याच्यावर चढायचं, तिथून उडी मारायची, हा आमचा असा रेग्युलर उद्योग होता. सो बाबा जेव्हा गेले, म्हणजे बाबा अनिल बर्वे माझे वडील आहेत, 10 वर्षाचे असताना, तर तेव्हा आमच्याकडे काय बाबा असल्यामुळे ना खूप आपल्या क्षेत्रातली लोकं येऊन मग बैठकी, तुला माहिती आहे, रिडिंग्स होतात, नाटकाबद्दल चर्चा आणि खूप होतं.
तू 10 वर्षाचीच असताना. हो.
ते सगळं बंद झालं आणि मग त्यामुळे आम्हाला त्याची खूप सवय होती. तर संध्याकाळच्या वेळी मग आईने आम्हाला समर्थ व्यायाम मंदिरमध्ये जिम्नॅस्टिक्ससाठी टाकलं, जिकडे माझी सगळी मस्ती जिरली. मग जंगल जिमवरनं उड्या मारायच्या, कार्टव्हील्स, फ्रंट रोल, मला असं झालं युरेका काय हे मला मिळाले आयुष्यात असं.
हो.
आणि तिथून माझी सुरुवात झाली बेसिकली नाचाची, कारण मी नाच करते, त्याच्यात ज्या काही कसरती करते किंवा जे काही मला फ्लेक्झिबिलिटी ती मला खेळामुळे मिळाली.
<laughs> हां. हां.
सो मी पहिली खेळाडू होते, मग मी नृत्यांगना म्हणून एस्टॅब्लिश झाले.
हो हो हो. पण बघ ना फुलवा, ती तुझी जिरली असं म्हणतेस, ती जिरवणं सुद्धा तुला छत्रपती पुरस्कारापर्यंत नेऊन गेलं.
हो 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 हो
हॅट्स ऑफ त्या आईला आणि तुझ्या त्या जिरण्याला सुद्धा. खरंच कमाल आहे म्हणजे.
नाही, पण तिची खूप मेहनत आहे त्याच्यामागे, प्रश्नच नाही.
हो हो हो, प्रश्नच नाही. अमर, तुमची तिसरी पिढी म्हणजे मसाल्यामधली, तर ती पार्श्वभूमी सांग ना, की मला हे काय गणितच कळत नाहीये. म्हणजे फुलवा एक कलासक्त आणि ह्या आहे मसालेवाले, तर हां.
नाही, आमचं म्हणजे आजोबांनी आमचं दुकान सुरू केलं आणि आमची टॅगलाईन पण तीच आहे, आजोबा आजींनी उभारलं.
हो. ऐक.
मुद्दामून लोकांचं कसं आजी आजोबा असतं ना, तर आम्ही मुद्दामून मी ते ट्विस्ट का केली आहे की आजोबांनी केलं, आजींनी त्यांना सपोर्ट केला त्यावेळेला, त्यामुळे आजोबा आजींनी उभारलं, आम्ही ते जोपासलं.
हां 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 हां. वा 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 वा.
आम्ही काय फार वेगळं केलं नाही, पण आम्ही त्यांचे जे तसेच आम्ही अजूनही तसेच इमानदारीने चांगल्या पद्धतीने रिटेलचं काम करतो आणि आम्ही त्याच्यामुळे आता मसाले बनवायला लागलो.
हो हो हो. खरे.
मग आता मसाले बनवायला लागलो तर आपण आपला फूड स्वतःचा सेटअप केला, स्वतःचं सगळं व्यवस्थित अशोक खामकरच्या मसाल्याच्या नावाने आपण करतो. पण it is very nice. त्यामुळे थर्ड जनरेशनमध्ये ते पास ऑन झालं आणि मला ते आवडायला लागलं. म्हणजे कसं झालं, 12वीला आमचं सगळं ना फॅमिली, आमचे काका वगैरे सगळे म्हणायला लागले की आता मुलं मोठी होत आहेत, आपल्यात भांडणं व्हायच्या अगोदर आपण व्यवस्थित, खूप छान म्हणजे आमच्याकडे ती अरेंजमेंट माझ्या वडिलांनी काकांनी वगैरे केली.
किती छान, किती छान खरं.
न भांडता आमचे सगळ्यांचे व्यवहार वेगवेगळे झाले आणि आम्ही प्रत्येकजण आता व्यवहारात वेगवेगळे कामं करतो आहोत.
हां.
कोणाचे काय भांडणं नाहीत, काही नाही, काही नाही.
हो हो.
प्रत्येकाने आपापला ब्रँड, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने कामं करतायत. जेवढी हिंमत आहे तेवढी कामं करा. धंदा वाढला, तिपटीने धंदा वाढला सगळ्यांचा.
पण त्याचं क्रेडिट अमर तुलाच द्यायला पाहिजे, कारण तू जेव्हा हातात घेतलास बिझनेस त्यावेळेला मला वाटतं कर्जात होतं ना घर हे.
नाही असं काही नाही, नाही नाही, अरे बघ, कर्ज बिर्ज काही फार नव्हतं, पण जे होतं ते वडील होते ना ग, वडील एकदम स्ट्रॉंग होते आमचे. म्हणजे मी तुला एक सांगतो गंमत, मला झोप लागायची नाही कारण काम,
मग मला अजून एक इंटरफिअर करायचं. अमर तेव्हा 17-18 वर्षाचा होता
हो.
मी 17-18 वर्षाचा होतो आणि मी कॉलेजमधून डायरेक्ट दुकानात जायचो.
जेव्हा तो बिझनेसमध्ये आला. म्हणजे
आई गो.
हां, म्हणजे ऐकं काही नाही, मला खूप आवडायचं दुकानात जायला.
हो.
आणि म्हणजे काही त्याच्यात मला पिटी सिंपती वगैरे काही नाही, खूप मेहनत केली पण मजा आली मला.
त्याला ते पॅशन आहे. मला डान्स पॅशन, त्याला मसाले पॅशन आहे, त्याला त्याच्यात घुसायला आवडतं काय पद्धतीने करायचे.
म्हणजे आम्ही वेगवेगळ्या पद्धती, हां म्हणजे असं. तर गंमत अशी की वडिलांनी जे केलं, म्हणजे वडिलांनी ना, वडील काय करायचे, बिंदास झोपायचे. मला तर मी ना आणि वडील स्कूटरने यायचो, अंजलीला मी राहायचो त्यावेळेला तिकडं.
हां हां.
तर मी एकदा पप्पांना विचारलं की अहो तुम्हाला झोप कशी लागते, तुम्ही गार झोपता आणि टेन्शन येत नाही? आपण कोणाचं वाईट केलं नाही, आपलं कधी वाईट होणार नाही आणि आपण छान काम करतोय, सगळं छान होणार.
ओ. ओहो. अरे.
म्हणजे ही त्यांचं लॉजिक, तेच वी आर वर्किंग ऑन आणि we are worked on.
हो.
आणि आई सपोर्टला आम्हाला.
किती छान ना. हां. किती छान ना, म्हणजे आपण कुणाचं वाईट का कर्मयोग म्हणतात ना,
बेसिक आहे.
हां, बेसिक
होय की नाही?
माझे सासरे तसेच आहेत.
हां.
काही प्रॉब्लेम, काही टेन्शन सांगितलं, काय काळजी नको नको, होणार व्यवस्थित होणार सगळं,
वा वा
काम करा बस.
हो.
वा वा वा.
आत्ता 78 he still comes on the shop.
हो ना.
त्यांना घरी बसलं की वेळ लागतं
हं, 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 हं. फुलवा, तू जेव्हा भेटलीस तेव्हा तुला माहिती होतं की हे खामकर मसालेवाले म्हणजे हे हे?
नाही मग काहीच, मला तर लालबाग, परळ, गिरणगाव हा एरियाच माझ्यासाठी नवीन होता किंवा असं काही आहे, कारण मी फार शिवाजी पार्क, नारायणपेठ जाऊन पुणे मुंबई करून तेवढं तेवढंच खूप राहिलं होतं.
हं, हं, हं. हं.
ऑफकोर्स वाचन आम्ही खूप करायचो, ती बाजूच खूप वेगळी होती आमची.
हं, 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 हं.
तर त्यामुळे पहिल्यांदा आम्हाला अमर आम्हाला गणपती बघायला घेऊन गेला होता, असं FYला असताना वगैरे.
हं, हं, हं.
आम्ही सगळे आमचं जॉईंट दुकान कधी होतं, 11वी 12वीत असतानाच ना, 11वीतच गेलो होतो मग आपण.
असेल. ना. 11वीत. हां
तर तेव्हा मला ते असं त्यांचं असं गणपती बघायचं असतं, मग तेव्हा तिकडे जत्रा काय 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 असायचं का, कारण ते मला
हं, हं, हं.
हो, लालबागला असायचं त्यावेळेला.
आठवत आहे.
हां,
हां, तर तो घेऊन गेला होता आम्हाला, आमचा 6 जणांचा ग्रुप होता. आणि मला असं वाटलं बापरे काहीतरी वेगळंच आहे,
त्यात आमची शिल्पा म्हणून एक मैत्रीण होती, तर तिला देवाचं खूप होतं, अमर तू घेऊन चल, तू घेऊन चल. मग आम्ही त्या गर्दीत सगळ्यांना तेवढी काही गर्दी नसायची त्यावेळेला.
लालबागचा राजा बघायला तेव्हा. हां, खूप गर्दी नसायची तेव्हा.
हां,
मॅनेजेबल. तर आम्ही ते लालबागचा राजा वगैरे असं, तेव्हा मला कळलं अच्छा असं काहीतरी आहे आणि अमर बिलॉंग्स टू अ मसाल्याची एक फॅमिली वगैरे असं, तेव्हा थोडंफार मला कळलं.
मग तिला तेव्हा लालबाग परळ माहिती होते, म्हणजे असं नव्हतं की लालबाग परळ माहिती होते.
आणि माझ्यासाठी कसं आहे नाही, मला अमर मला माहीत, मला गिरणगाव असा एरिया आहे मराठी की इकडे असं असं असतं हेच माहीत नव्हतं कधी.
लालबाग परळमध्ये दुकान पण तुम्ही तर सातबारा रस्त्याला राहत होतात ना,
सात रस्त्यापर्यंत यायचे, पण तेव्हा काय या साईडला येणं व्हायचं नाही. आजीचं मावशीच्या घरी जायचं, पिक्चर्स बघायचे. मावशी म्हणजे मल्लिका अमर शेख, नामदेव काका राहायचे तेव्हा, नामदेव उठायचा.
बरोबर. होय होय होय.
आजी मावशीकडे जायचं आणि घरी यायचं, तिथे कुठे फिरतोय आम्ही किंवा असं.
वय लहान ना, नाही म्हटलं तरी.
आणि खूप लहान होतो म्हणजे काहीच नाही कळायचं, त्यामुळे काय बोलत होते तेच विसरले.
बरोबर. बरं ते जाऊ दे आता, ते लालबाग परळ हे हे हे
लालबाग परळ माहित नाही.
हां,
म्हणजे फुलवा सुरू झाले की मी <laughs>
नाही, मला तुला हे सांगायचं होतं की जेव्हा अमर भेटला किंवा तो आवडला, तर एक मला जनरल जेव्हा माणसं भेटतात तेव्हा मला माणसं कनेक्ट झाली की मला आवडतात.
हां,
मग तो कुठून आलाय, कोणाचं काय, हे माझ्या डोक्यातच कधी येत नाही. त्यामुळे अमर आवडला ह्याच्या मागे त्याची बॅकग्राऊंड काय, मग तो काय असता,
हा, तसं आपलं
बरोबर बरोबर.
हे डोक्यात नाही आलं काही.
नसतं,
आणि
खरंय खरंय.
तसं आपल्या नसतं डोक्यात नॉर्मली.
तशी कधी त्याच्याकडे ओळखी झाल्या आणि आम्ही गेलो तेव्हा कळलं. पण असं मी त्याला कधी मला विचार, तुला आठवतं का, कधीच नाही विचारलं तुझे आई बाबा काय करतात, तुम्ही काय करता, हे पण माहीत नव्हतं मला.
नाही, कधी विचारायचा विषयच नाही. हा, काय करतो हे विषयच नाही ना आमच्यात. पण मित्रामित्र, हा, पण
निव्वळ स्वच्छ मैत्री आणि प्रेम.
हा, मस्त मित्र आहे.
मला असं वाटत नाही मित्रामित्रात कोणाचं असं काय तुझे आई वडील काय करतात आणि हे काय करतात असं अजूनही असेल की नाही माहीत नाही मला, पण
नाही नाही. फुलवा, तुला खरं तर बाबा 10 वर्षाची असताना गेले आणि बऱ्याच वेळेला मुली असं फादरली फिगर आपल्या प्रियकरामध्ये बघतात की जो आपल्याला सुरक्षितता देईल, जो आपल्याला सांभाळून घेईल. हे अमरच असं तुला का वाटलं? म्हणजे you pass आहे वगैरे का
आता मला कळतंय मला तेव्हा का वाटलं अमरच <laughs> 50 वर्ष झाल्यावर आयुष्याला आणि 25 वर्ष, अच्छा अच्छा आपल्याला असं सगळं छान जगायचं होतं तेव्हा, तेव्हा मला हा भेटला की he is the one, he is gonna be with me in future.
का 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 अगं काय पण पुढचं कुठे,
असं काहीच नाही, माहीत नाही. मला खूप आवडला होता अमर, बघितला बघितला खूपच म्हणजे वा अगदी.
कमाल आहे,
बस असं
आणि दुसरं मला ना
बस झालं, स्टोरी एंड.
स्टोरी एंड.
त्याच्याबरोबर थांब ना, त्याच्याबरोबर मला खूप सिक्युअर्ड वाटलं होतं.
<laughs> हा, मग मी तेच म्हणते.
Because बाबा गेल्यानंतर आई जरी होती, I is my very strong, I was very strong, पण एक खूप कम्फर्ट आणि खूप सिक्युरिटी अशी मला अमर बरोबर असताना मिळाली.
हो.
कारण तो असा ऑलवेज असा असायचा, काय पाहिजे काय पाहिजे. मी आताही मला काही असेल तर पहिला फोन त्याला जातो.
एखादा तुला किस्सा आठवतोय तेव्हाचा की नाही नाही हे अमरमुळे म्हणजे टेन्शनच गेलं माझं?
काही आम्ही हाईक्सना खूप जायचो आणि मला मजा यायची, कारण आवडायचं चालणं वगैरे. तर आम्ही पेठला गेलो होतो आणि ना आम्ही रस्ता चुकलो. आम्ही दोघं, आमचे सर फडके सर होते आपल्याबरोबर आणि अजून दोन मुलं, आणि आम्ही
हं. <laughs>
ते तर आमचे सिनियर होते.
रस्ता, ते सिनियर
ओ हा.
हां,
होते, ते पुढे होते ना, फडके सर आपल्या पुढे होते.
नाही नाही, फडके सर, मी आणि ही आम्ही व्यवस्थित वरती गेलो एका एका पॉईंट, आणि आम्ही जे अडकलो that was no
हा शॉर्टकट वाटतोय अमर, शॉर्टकट म्हणून हे आणि शॉर्टकट काढणार आहे.
अरे
surrender no retreat, म्हणजे जायचं तर वरतीच, खालती जाऊच शकत नाही.
कारण अगं
अरे
असा स्टीप होता आणि
हां, आणि ती दोन मुलं आपल्या आमच्यापेक्षा फार मोठी रडायला लागली अगं तिथे. आणि मग
कारण गुडघे तुझे लॉक झाले अशा ह्याच्यावर की तुम्ही अडकता आणि खूप गवत आणि खाली स्ट्रेट मला आठवते.
ओ
आणि मी एवढं भोकाड, मी पण एवढी घाबरले होते, खूप रडलो. आठवतं तेव्हा तू मला काहीतरी बोलला, तू काय टेन्शन घेऊ नकोस,
नाही म्हटलं बाबा तू टेन्शन घेऊ नकोस, म्हटलं मी बघतो थांब.
मी आहे. आणि असं करून म्हणजे That was really crucial आहे.
ओ
आणि मग ते कसे बसे सर पोचले, मग त्यांनी अमरला काढलं आणि आम्ही अमरने त्या दोन मुलांना काढलं. तो
It was not risky but it was
कळलं.
Scary,
scary.
हो
हा, भीतीदायक
भीतीदायक होतं ते,
हो हो हो
होतं ते.
खूप भीतीदायक होतं.
हो हो. मला वाटतं मी अमर आहे असं असं अमर बाबा.
अमर बाबा, मी त्याला अजूनही म्हणते अमर बाबा. म्हणून मला जरा त्रास होतो, हे झालं काय नाही झालं त्याला, असं झालं, त्याच्याकडे सगळ्याला उपाय असतात.
बरोबर बरोबर.
<laughs>
उपाय नाही त्याला उपयोग काय.
म्हणून म्हणतात ना <laughs> अमर अमर नाव इतकं.
क्रिएटिव्ह.